पाच जिल्ह्यात महिलांचं सर्वाधिक मतदान, राज्यात 9 कोटी 50 लाख मतदार, राज्याचं भवितव्य तरुणांच्या हातात, 2 ते 3% मतदारांच्या हातात हार जीत, 30 ते 50 वयोगटातील 2 कोटी मतदार ठरणार आगामी विधानसभा निवडणुकीचे निर्णायक.
महाराष्ट्रात 2024च्या विधानसभा निवडणुकीत एकूण 9 कोटी 50 लाख मतदार आहेत. यातील केवळ 2% मतदार हे पहिल्यांदाच मतदान करणार आहेत. 4 कोटी 90 लाख मतदार हे पुरुष असून तर 4 कोटी 60 लाख महिला मतदार आहेत. तर 18 ते 19 वयोगटातील मतदारांची संख्या 16,90,000 आहे. असं म्हटलं जातं आहे की या मतदारांची संख्या ही केवळ 2% आहे, परंतु खरं असं आहे की केवळ 2 ते 3% मतदारच निवडणुकीतील विजय किंवा पराभवाचा निर्णय ठरवतात. हार जीतच्या फरकाचा अभ्यास केला तर प्रत्येक मताचं मूल्य कळतं आणि लोकशाहीसाठी तुमचं एक मत किती महत्त्वाचं आणि मोठं ठरतं हे यावरून दिसून येतं. महाराष्ट्रात मात्र गेल्यावेळी ही संख्या 9 कोटी 25 लाख होती. राज्यात दर 1000 पुरुष मतदारांमागे 933 महिला मतदार आहेत, तर मागील विधानसभा निवडणुकीत महिला मतदार संख्या 925 इतकी होती. म्हणजे मागील आणि या होणाऱ्या निवडणुकीत महिला मतदार संख्येत फक्त 8 मतदारांचा फरक आहे. म्हणजे लोकसंख्या वाढली आहे असं नाही, तर राज्यातील अंगणवाडी सेविका, महिला बचत गट आणि गृहनिर्माण संस्थांनी जीवतोड मेहनत घेतली म्हणून मतदार अधिक झाले आहेत. महाराष्ट्रातील 36 पैकी 5 जिल्हे असे आहेत की जिथे महिला मतदारांची संख्या पुरुषांपेक्षा जास्त आहे. ते जिल्हे म्हणजे सिंधुदुर्ग, रत्नागिरी, नंदुरबार, गोंदिया, भंडारा. महिला मतदारांनी पुरुष मतदारांपेक्षा कमी मतदान करू नये यासाठी सर्वतोपरी प्रयत्न केले जात आहेत. गडचिरोलीमध्ये सर्वात जास्त म्हणजेच 8.1 लाख मतदार आहेत. राज्यात 30 ते 50 वयोगटातील 2 कोटी मतदार आहेत, तर 20 ते 30 वयोगटातील 1 कोटी 80 लाख मतदार आहेत. 80 वर्षांपेक्षा जास्त वय असलेल्या मतदारांची संख्या 18.60 हजारांपेक्षा जास्त आहे. संयुक्त महाराष्ट्र विधानसभेची पहिली निवडणूक झाली तेव्हा एकूण मतदारांची टक्केवारी 60.36% होती आणि 2019मध्ये ती 61.44% इतकी होती. दरम्यान 11 निवडणुका झाल्या, पण सरासरी मतदानाची टक्केवारी फक्त 62% झाली आहे. 1995 वगळता महाराष्ट्रात 71.69% मतदान झालं होतं. देशात कमी मतदान होण्यामागे नक्षलवाद आणि दहशतवाद हे सगळ्यात मोठं कारण मानलं जात आहे. आता त्यांची भीती एकतर नाहीशी झाली आहे, पण तिथे मतदारांना ही भीती वाटत पण नाही आहे. जिथे मतदान कमी करण्याची सक्ती समाजापलीकडची आहे. केंद्रशासित प्रदेश आणि पश्चिम बंगाल आणि आंध्र प्रदेशसह लहान राज्यांमध्ये मतदानाची टक्केवारी सुमारे 80% आहे. प्रत्येक मतदारापर्यंत पोहोचवण्यासाठी निवडणूक आयोग सर्वतोपरी प्रयत्न करतोय. महाराष्ट्रातील लोकसभेच्या निवडणुकीत मतदार फक्त 61% नाव नोंदवतात, हे योग्य नाही. जर तुम्हाला राज्याचा, देशाचा विकास हवा असेल तर मतदान करा आणि लोकशाहीच्या उत्सवात सहभागी व्हा.